चलो, तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत भायखळाला. दोन मिनटं वॉकिंग डिस्टन्स आहे zoo जवळ जाण्यासाठी, तर आम्ही वॉकिंगच जातो आहे. आता काय टाईम आहे त्यांचा झोपा काढायचा?
यायलाच पाहिजे आपण यायला लहान.
हां.
आपण येणार तर त्याला माहिती नव्हतं.
Good morning everyone, welcome back to my channel. तर आज आम्ही निघणार आहोत एका नवीन प्रवासाला. त्यांच्या खूप मागे लागून लागून ते रेडी झालेले आहेत आणि आम्ही निघणार आहोत थोड्याच वेळात. आता आम्ही नाश्ता करत आहोत. नाश्त्याला मी बनवला आहे पास्ता आणि चहा. नाश्ता झाल्यानंतर मी रेडी व्हायला घेणार आहे. तुम्हाला माझा अवतार दिसत असेल, मी अजून रेडी नाही आहे. मागचं बॅकग्राऊंड प्लीज इग्नोर करा. ठीक आहे, तर थोड्या वेळानंतर रेडी व्हायला घेणार आहे, त्याच्यानंतर आम्ही निघणार आहोत. तर here I am ready. Me ready झालेली आहे आणि हे सुद्धा रेडी झालेले आहेत. तर मी रेडी झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत जायला जिथे आम्ही जाणार आहोत. ॲक्च्युली आम्ही जाणार आहोत आज भायखळाला राणीच्या बागेमध्ये. मी म्हणजे मी लास्ट टाईम कधी गेली होती, खूप वर्ष आधी गेली होती, ऑलमोस्ट सात आठ इयर्स झाले. त्याच्यानंतर आता मी जाणार आहे, म्हणजे सेकंड टाईम जाणार आहे. आता तिथे बरेचसे बदल झालेले असणार. So I am so much excited to visit. So connected राहा आमचा सगळा प्रवास बघण्यासाठी. तर आम्ही निघालेलो आहोत जायला आणि घेऊन कपडे घेऊन निघाले. तिथे कपडे वाटणार आहेत सगळ्यांना. चलो, तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत भायखळाला. दोन मिनटं वॉकिंग डिस्टन्स आहे zoo जवळ जाण्यासाठी, तर आम्ही वॉकिंगच जातो आहे. भायखळा स्टेशनपासून हे ऑलमोस्ट पाच दहा मिनिट पाच मिनटं वॉकिंग आहे. आता आम्ही पोहोचूच लवकरच.
गाडी आणली असेल तर तुम्ही इकडे पार्क करू शकता. बघा, दुचाकीसाठी पाच रुपये, चार चाकीसाठी वीस रुपये. काही टेन्शन नाही. आम- आम्हाला माहिती नव्हतं, नाहीतर आम्ही गाडी घेऊनच आलो असतो.
तर ह्यांनी आता सांगितलंच आहे दुचाकीसाठी किती पाच रुपये आणि फोर व्हीलरसाठी वीस रुपये पार्किंग चार्जेस आहे.
पाच वीस.
जर कोणी स्वतःच्या पर्सनल व्हेकल नेत असेल तर तुम्ही येऊ शकता. आम्ही पर्सनल व्हेकल असून सुद्धा बाय ट्रेन आलेलो आहोत, because आम्हाला आधी असं वाटलेलं की पार्किंग नसेल अवेलेबल, सो that's why. पण तुम्ही येऊ शकता. Way to ticket window. Ticket विंडोला जाण्यासाठी इथे ॲरो केलेला आहे.
या साईडला काय?
इथे समोर तिकीट काउंटर आहे. आता माझे मिस्टर गेले तिकीट काढण्यासाठी. स्कॅन करून तिकीट काढता येते. रोड म्हणजे अडल्ट पन्नास रुपये.
आता आम्ही ऑनलाईन तिकीट काढलेलं आहे शंभर रुपयाला दोघांचं. लाईनीत उभं राहण्यापेक्षा ते ऑनलाईनच तुम्ही काढ. तुम्हाला मशीन दाखवतो जरा.
आता मस्त आम्ही तिकीट का काढून झालेली आहे. फिफ्टी रुपीज पर पर्सन आहे अडल्टसाठी, चाइल्डसाठी ट्वेंटी फाय, फॅमिलीसाठी हंड्रेड आहेत वेगळे. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये तिकीट चार्ट दिसेलच. आता आम्ही पुढे निघालो. एंट्रन्सलाच आम्हाला प्राणी बघायला मिळालेले आहेत स्टॅच्यूवाले. आता आतमध्ये गेल्यावर ओरिजिनल प्राणी बघणार आहोत. तर आता आम्ही एंट्री करणार आहोत.
बॉन इकडे
हां, आता हे थोडी माहिती सांगणार आहेत, सांगा. थांबा, मोबाईल अडवा.
तर एक गोरख चिंच नावाचं झाड आहे, गोबॅल बघा इथं लिहिलेलं आहे. तर याचं हे बघा खालचा बुंधा केवढा मोठा आहे, स्टार्टिंगच आला आलाय. हे तर मी पहिल्यांदाच झाड पाहिलं. फोटो
मस्त आहे ना काळा घोडा फेस्ट. असाच काळा घोडा इथे असतो चर्चगेटला, काळा घोडा फेस्टिवलच्या वेळेला. बोलणार व्हिडिओच्या चक्करमध्ये आम्ही रॉंग वेने चाललेलो होतो, आता आम्ही राईट वेने जातो. हा बघ एंट्री गेट. चला मॅप वाचून घ्या नीट आणि मला काय चालू आहे.
तुझा मोबाईल दे, मी काढतो व्हिडिओ.
गेलो पुढे.
या एरियामध्ये आपल्याला बिबळ्या, अस्वल, लांडगा, सिंह, हत्ती हे सर्व भेटणार आहे.
तर आता आम्ही चाललो त्या दिशेने सगळ्या प्राण्यांना बघायला. तिथे आपल्याला टायगर सुद्धा बघायला मिळणार आहे.
खरं ते काय
सो मी खूप एक्सायटेड आहे टायगर बघण्यासाठी.
काय भारत हा जगातील एकमेव देश आहे ज्यामध्ये वाघ आणि सिंह दोघांचा नैसर्गिक आढळ आहे. वाव.
थांबा, मी लवकरच येत आहे. इथे सिंह सुद्धा लवकरच येणार आहेत. ते हे इथे हत्ती आहेत, बट मला व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. थोडं झूम. ठीक आहे, एकच हत्ती आहे आणि व्हिडिओमध्ये नीट दिसत नाही आहे. काय आहे?
ते ब्रिटिशकालीन बांधकाम आहे वाटतं.
ब्रिटिशकालीन बांधकाम आहे, खूपच जुनं आहे. आता आमचं थोडं भुलभुलैया झालेलं आहे because आम्हाला रस्ता व्यवस्थित माहीत नाही आहे आणि ते गाईड करायला कोणी नसतं. सो आपला रस्ता स्वतःला शोधावा लागतो. सिंहासाठी जागा करून ठेवलेली आहे, फक्त सिंह यायची देर आहे. ते एक चाइल्ड केअर स्पेस पण आहे. जर अगदीच लहान मूल कोणी आणत असेल, घेऊन आलं असेल तर इथे त्याची तुम्ही देखभाल करू शकता जाऊन. असे केस झाले ते तुझी अस्ताव्यस्त.
ओके, आपल्याला
थांबा, मी लवकरच येत आहे. इवन लांडगा सुद्धा आलेला नाही आहे, तो सुद्धा लवकरच येणार आहे. अरे ये रे लवकर. अस्वल तिथे झोपलेला आहे पण तो काही येत नाहीये.
काय करतो, खातोय की बसलाय काय?
काय माहिती, जाऊन येऊया त्याची झोप पूर्ण होईपर्यंत. झाडावर पण काही दिसत नाहीये. आता काय टाइम आहे त्यांचा झोपा काढायचा.
त्यांनाच माहिती आपण येणार आहे.
हा
आपण येणार तर त्यांना माहिती नव्हतं.
झोपलाय तो. इथे त्याला त्याला हाक मार ना, तुला भाषा येत असेल ना.
अरे आणि त्याचे रिलेटिव्ह, तुझे रिलेटिव्ह खाली काय होते.
पर्यंत आम्ही एक एलिफंट बघितलेला आहे जोही थांब जरा.
Tiger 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 tiger
एलिफंट बघितलेला जोही खूप कोपऱ्यात होता, नीट दिसला नाही. अस्वल बघितले जे दोन्ही अस्वल झोपलेले आहेत. आता नेक्स्ट आम्ही टायगर बघायला चाललेलो आहोत.
tiger territory.
Tiger territory. गर्दी लई आहे यार, एवढ्या क्राऊडमध्ये टायगर तरी येतील काय?
इकडे.